साईनाथ कृपेने महाशिवरात्री विशेष ऑफर. नवनाथ नगर, पालखी रोड, डोऱ्हाळे, शिर्डी. प्रति गुंठा फक्त ₹2,51,000. 100% लीगल, गॅरंटीड डील. ठळक सुविधा: MIDC 4 kilometre, Shri Saibaba मंदिर 10 मिनिटेच्या अंतरावर, 20 फूट अंतर्गत रस्ते व स्ट्रीट लाईट व्यवस्था, 24 तास पाण्याची सोय, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, हॉस्पिटल, शाळा व कॉलेज फक्त 5 मिनिटांच्या अंतरावर, शिर्डी विमानतळ 7 किलोमीटर. पत्ता: पालखी रोड, शिर्डी रोड. आपल्या स्वप्नातील घर साकार करण्यासाठी नाथभक्तीच्या कृपा आशीर्वादाने आम्ही घेऊन येत आहोत निसर्गरम्य वातावरणात वसलेले नवनाथ नगर. आपल्या हक्काचे घर, शांत, सुरक्षित व भक्तिमय परिसर, अतिशय अल्प दरात प्लॉट उपलब्ध. आजच नवनाथ नगर येथे प्लॉट बुकिंग करा आणि आपल्या स्वप्नातील घराचे स्वप्न पूर्ण करा. संपर्क 9922152098 तसेच 8329218768, 9850722373 तसेच 9604103610, 9922444049 तसेच 9881867437 तसेच 9373784378. ही सुवर्ण संधी गमावू नका. आजच संपर्क साधा.